आजचा दिनविशेषच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 9 ऑगस्ट रोजीचे जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. 9 ऑगस्ट रोजी क्रांती दिवस असतो. हा दिवस भारतीय स्वातंत्र्य संग्रामातील एक महत्त्वपूर्ण घटनेची आठवण करून देतो. 1942 साली महात्मा गांधींनी भारत छोडो आंदोलनाची घोषणा केली आणि ब्रिटिश सरकार विरोधात जनतेला उभे राहण्याचे आवाहन केले. या दिवशी देशभरात आंदोलनाची लाट उसळली आणि भारतीय स्वातंत्र्य लढ्याला नवीन दिशा मिळाली. या आंदोलनामुळे लाखो भारतीयांनी स्वतःला ब्रिटिश राजवटीपासून मुक्त करण्यासाठी पुढे आले आणि अनेकांनी त्याच्यासाठी बलिदानही दिले. क्रांती दिवस आपल्याला या त्या शूरवीरांच्या त्यागाची आणि संघर्षाची आठवण करून देतो, ज्यांनी स्वातंत्र्यासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली. या दिवशी शाळा, महाविद्यालय आणि सार्वजनिक ठिकाणी विविध कार्यक्रम आणि देशभक्तीपर गीत आयोजित केली जातात. हा दिवस आपणास देशभक्तीची प्रेरणा देतो आणि स्वतंत्र भारताच्या स्वप्नांना पूर्णत्वास नेण्यासाठी आपल्याला कर्तव्यपथावर ठेवतो. जागतिक आदिवासी लोकांचा आंतरराष्ट्रीय दिवस. जागतिक आदिवासी दिवस हा 9 ऑगस्ट रोजी साजरा केला जातो. हा दिवस जगभरातील आदिवासी समुदायांच्या हक्कांना आणि संस्कृतीला मान्यता देण्यासाठी समर्पित आहे. संयुक्त राष्ट्रांनी 1994 साली या दिवसाची सुरुवात केली. आदिवासी समुदायांची विविधता, सांस्कृतिक वारसा आणि त्यांच्या समस्या यांना जागतिक पातळीवर महत्त्व देणे हे या दिवसाचे उद्दिष्ट आहे. आदिवासी समुदायांचे अधिकार, शिक्षण, आरोग्य सेवा आणि आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी या दिवशी विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. आदिवासींच्या परंपरा, त्यांची जीवनशैली, पर्यावरण संरक्षणातील त्यांचे योगदान यांचे महत्त्व अधोरेखित केले जाते. सरकार, स्वयंसेवी संस्था आणि जागतिक समुदाय एकत्र येऊन आदिवासींच्या समस्यांवर उपाय शोधण्यासाठी कार्य करतात. जागतिक आदिवासी दिन आपल्याला स्मरण करून देतो की आदिवासी समुदायांचा सन्मान आणि त्यांचे हक्क जपणे हे आपल्या सर्वांचे कर्तव्य आहे. त्यांची संस्कृती आणि जीवनशैली जपून आपण अधिक समृद्ध आणि समावेशक समाजाची निर्मिती करू शकतो. 9 ऑगस्ट रोजी घडलेल्या घटना. 1173 पिसाच्या टॉवरचे बांधकाम सुरू झाले. हा मिनार तयार होण्यासाठी 200 वर्ष लागली आणि चुकून तो तिरका बांधला गेला. 1892 थॉमस एडिसनला डबल वायर मशीनचे पेटंट मिळाले. 1925 चंद्रशेखर आझाद आणि त्यांच्या साथीदारांनी काकोरी रेल्वे स्थानकावर सरकारी खजिना लुटला. 1942 क्रांती दिन. 1945 अमेरिकेने जपानच्या नागासाकीवर दुसरा अणुबॉम्ब टाकला. 1965 मलेशियातून हद्दपार झाल्यानंतर सिंगापूर स्वतंत्र राष्ट्र बनले. आपल्या इच्छेविरुद्ध स्वातंत्र्य मिळालेला हा जगातील एकमेव देश आहे. 1974 वॉटरगेट प्रकरण. अमेरिकेचे अध्यक्ष रिचर्ड निक्सन यांनी राजीनामा दिला. 1975 पंतप्रधानांना न्यायालयात जाण्यास मनाई करणारे विधेयक संसदेत मंजूर करण्यात आले. 1993 भारत छोडो आंदोलनाच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त सरहद गांधी खान अब्दुल गफार खान यांच्या टपाल तिकिटाचे प्रकाशन झाले. 2000 भाभा अणुसंशोधन केंद्र संचालक डॉक्टर अनिल काकोडकर यांना दिल्लीच्या औद्योगिक संशोधन संस्थेतर्फे सुवर्ण महोत्सवी पुरस्कार प्रदान करण्यात आला. 9 ऑगस्ट रोजी घडलेले जन्म. 1754 पियर चार्ल्स एल्फांट, वॉशिंग्टन शहराचे रचनाकार, फ्रेंच अमेरिकन वास्तुविशारद. 1776 ॲमेडिओ ॲव्होगॅडो, इटालियन रसायनशास्त्रज्ञ. 1862 गंगाधर मेहर, ओडिया रीती कवी. 1890 केशवराव भोसले, संगीत सूर्य, गाजलेले गायक व अभिनेते. 1892 शियाळी रामामृत रंगनाथन, भारतीय गणिततज्ञ आणि पुस्तकालय तज्ज्ञ. 1909 डॉक्टर विनायक कृष्ण गोकाक, ज्ञानपीठ पुरस्कार विजेते, कन्नड साहित्यिक, शिक्षणतज्ज्ञ व इंग्रजी वाङ्मयाचे गाढे अभ्यासक. 1920 कृ भ निकुम, भावकवी. 1936 सतीश कुमार, भारतीय ब्रिटिश कार्यकर्ते आणि वक्ता. 1975 महेश बाबू, भारतीय अभिनेते आणि निर्माते. 1991 हंसिका मोटवानी, अभिनेत्री व मॉडेल. 9 ऑगस्ट रोजी घडलेले निधन. इसवी सन पूर्व 117 ट्रॉजॉन, रोमन सम्राट. 1107 होरिकावा, जपानी सम्राट. 1901 विष्णुदास अमृत भावे, मराठी रंगभूमीचे जनक. 1948 हुगो बॉस, हुगो बॉस कानीचे संस्थापक. 1976 जान निसार अख्तर, उर्दू शायर व गीतकार. 1996 फ्रँक हॉटलेट, जेट इंजिनचे शोधक. 2002 शांताबाई दानी, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अनुयायी. 2015 कायारसिंहनाथ राय, भारतीय पत्रकार, लेखक आणि कवी. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा व व्हिडिओ आवडल्यास आपल्या परिचितांना जरूर शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करण्याचे विसरू नका.